नमस्कार, मी दिव्या, आपण पाहताय तरुण भारत. आब आज आपण आलोय कोल्हापुरातील गंगावेश येथील गजानन खाडे यांच्या घरात. वृत्तपत्र विक्रेते गजानन खाडे, आज आपण यांचा जीवन प्रवास जाणून घेणार आहोत. काय सांगाल सर, कसा होता तुमचा प्रवास?
गजानन दत्तात्रय खाडे माझं नाव. सकाळी सहा वाजता उठतो. सकाळी साडेसहा वाजता पेपर वाटायला सुरुवात करतो. साडेसहा ते साडेआठपर्यंत पेपर वाटतो. त्याच्यानंतर साडेआठ ते साडे अकरा वाजेपर्यंत पेपर स्टॉल चालवतो. त्यानंतर घरी येऊन परत दुपारी अडीच वाजता I T I Chhatrapati Shahu स्टेडियमवर भडंग विक्रीचा व्यवसाय करतो. तिथं अडीच ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत भडंग विक्रीचा व्यवसाय चालू करतो. परत गणपतीच्या सीझनला नारळ, रुमाल, अत्तरचा फाया, रेबण्या हे विक्रीचा स्टॉल असतो माझा. परत कॅलेंडरचा सीझनला कॅलेंडर विक्रीचा व्यवसाय चालू करतो. पूर्ण चालतच प्रवास असतो. सायकल वगैरे मारता येत नाही किंवा वाहन असं चालता चालवता येत नाही. इथून कोल्हापूर ते पर्याय चिखलीपर्यंत माझं चालणं होते कॅलेंडर विक्रीसाठी. दिव्यांग जरी असलो तर मी काय घरी बसून राहत नाही. सकाळी वृत्तपत्र विक्री करून, परत कॅलेंडरच्या सीझनमध्ये कॅलेंडर विक्री करून, मंडईतून फिरून, परत मार्च महिन्याची गुरुवारची पुस्तकं, परत फुटबॉल स्टेडियमवर, शाहू स्टेडियमवर दिवसभर भडंग विक्रीचा व्यवसाय करतो. त्यामुळे मला माझ्या धंद्याचा, मला गरिबा माझ्या घरच्यांचा मला अभिमान वाटतो. मला दिव्यांग आहे माझा, मला त्याला कमीपणा काय मला व्यवसाय करायला वाटत नाही. हा हा माझा उद्देश आहे. तर कोणी जरी अस कोणी जरी असेल दिव्यांग तर तिने हा कमीपणा वाटून घेऊ नये.
रंजना गजानन खाडे. माझे पती अपंग असून मी कधी खचले नाही. तिने पण साथ दिली, आम्ही पण साथ दिली. माझी घरगुती मेस आहे. अजून पण माझे मिस्टर पायानं अपंग असून अजूनही धडपड त्यांची आहे. आणि माझी घरात मेस असल्यामुळं मी पण धडपडत असतो.
मुलांचं शिक्षण वगैरे.
मिस्टर पण माझे अजून धडपडतात. आम्ही दोघं कष्ट करत आहे. आम्ही खचलो नाही. सुखी संसार आमचा सुखी चालू चाललेला आहे. आमचं म्हणणं आहे, आम्ही जसं कष्ट करतोय तसं मुलांनी पण करावं.
कोरोनाच्या काळात माझ्या पत्नीचं ऑपरेशन झालं. त्या काळात वृत्तपत्र विक्रेते संघटनेचे पदाधिकारी, अनेक वृत्तपत्र विक्रेत्यांनी मला पैशाच्या रूपाने बहुमोल मदत केली आणि मुलगीच्या लग्नाच्या वेळीसुद्धा माझ्या मला ब सहकार्य केले.
आणि एवढ्या पडत्या काळात मला मला मदतीचा हात दिला आहे या वृत्तपत्र विक्रेते पदाधिकारी संघटनेच्या लोकांनी, त्यांचा मी आभारी आहे.